नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव तालुक्यातील गाळणे या गावाच्या मेंढपाळांना चराई क्षेत्र उपलब्ध करून मिळावे. मालेगाव तालुक्यातील गाळणे या गावी मेंढपाळ बांधव बहुतांश संख्येने असल्यामुळे त्यांचा पारंपरिक व्यवसाय हा मेंढी पालन करणे आहे. पूर्वीपासूनच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये पाऊस पडल्यानंतर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पिकाची लागवड केल्यानंतर हा मेंढपाळ ज्या ज्या ठिकाणी शासकीय मालमत्ता असेल त्या त्या ठिकाणी मेंढ्या चारण्याचे काम करतो. परंतु गाळणे परिसरातील ज्या काही गायरान जमिनी आहेत त्या परिसरातील काही लोकांनी ताब्यात घेतल्यामुळे व वन विभागाने जंगल ताब्यात घेतल्यामुळे या मेंढपाळांना मेंढ्या चारण्याकरिता व त्यांच्या पारंपरिक व्यवसाय जपण्यासाठी खूप मोठा ता त्रास सहन करावा लागत आहे. तरी तहसीलदारांना निवेदनद्वारे आम्ही विनंती करतो की ज्या व्यक्तींनी गायरान जमिनी ताब्यात घेतलेल्या आहे त्या जमिनी आमच्या मेंढपाळांना तातडीने खुल्या करून देण्यात याव्या. हा मेंढपाळ या परिसरातील असून त्याच्या पारंपरिक व्यवसाय मेंढीपालन करणे आहे. या व्यवसायासाठी आपण व आपल्या तहसील कार्यालयामार्फत आम्हाला सहकार्य करावे. अन्यथा जर आम्हाला सहकार्य नाही झाले तर पंधरा दिवसांमध्ये आपल्या तहसील कार्यालयामध्ये आमच्या सर्व मेंढ्या, बैलगाड्या, आमचे घोडे व आमचा संपूर्ण परिवार आपल्या तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला घेऊन बसण्यात येईल.
येळकोट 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 येळकोट.
याची संपूर्ण जबाबदारी ही आपण आपल्या कार्यालयाची असेल, याची आपण नोंद घ्यावी.
मेंढी माऊली, मेंढी माऊली, मेंढपाळाला न्याय, मेंढपाळाला न्याय, मेंढपाळाला चराई क्षेत्र उपलब्ध करून, मेंढपाळाला चराई क्षेत्र उपलब्ध करून. येळकोट येळकोट. जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. गेले अनेक वर्षांपासून मेंढपाळ बांधवांचा हा मुद्दा महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात मध्ये घेत असताना या काही दिवसामध्ये मालेगाव तालुक्यातील मेंढपाळ बांधवांचे मला फोन आले, पावडे साहेब या भागामध्ये मेंढपाळांचा खूप मोठी चराईचा अडचण आहे, म्हणून आज आम्ही मालेगाव तालुक्यातील तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं, मेंढपाळांना पंधरा दिवसामध्ये चराई क्षेत्र उपलब्ध करून देण्यात यावे, अन्यथा माझा मेंढपाळ बांधव आपल्या मालेगावचा कुठलाही रोड चालू देणार नाही आणि आपल्या तहसीलमध्ये आमच्या मेंढ्या, कुत्रे, बैलगाड्या जे काय आमच्याकडे जनावरे असतील ते जनावरे आपल्या तहसीलच्या प्रांगणामध्ये सोडून या ठिकाणी वैजनाथ पावडे आमरण उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत मेंढपाळाला न्याय मिळत नाही तोपर्यंत वैजनाथ पावडेचा जीव गेला तरी चालेल, पण या जागेवरून वैजनाथ पावडे मागे हटणार नाही, असा इशारा आज येथील तहसीलदार साहेबांना देण्यात आलेला आहे.
जय मल्हार. मी लक्ष्मण कोळेकर गाण्यावरून. आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलं की वारंवार आमच्या तक्रारी होत्या की आम्हाला मेंढ्या चारण्यासाठी जमीन उपलब्ध करून द्यावी, क्योंकि गायरान पूर्णपणे शे जमीन वगैरे ते शेतीसाठी काढली गेलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिले की आम्हाला मेंढ्या चारण्यासाठी तुम्ही जमीन उपलब्ध करून द्या. जर जमीन उपलब्ध नाही करून दिली तर आम्ही इथं पंधरा दिवसानंतर अमर उपोषणाला बसणार आहेत. ज्या बी आमच्या मेंढ्या आहेत, घोडे आहेत, शेळ्या आहेत, बकऱ्या आहेत, सगळे आम्ही इथं घेऊन बसणार आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
मी मेंढपाळ रक्षक ज्ञानेश्वर जोशी. याच भागात आम्ही पूर्वीपासूनच मेंढपाळ चराई क्षेत्र करत आहे. माझे पंजोबा, आजोबा, बापदादे काय असतील ते या फॉरेस्टच्या जंगलावरच त्यांना आतापर्यंत त्याचा उदरनिर्वाह केला आहे. पण आता या कलियुगाच्या युगात आम्हाला कुठं परवानग्या मागत आहे. बरेचसे आम्ही निवेदनं देऊन थकलो. प्रशासन, सरकार आमच्यावर लक्ष देत नाही. सरकारनं प्रशासनानं आम्हाला हलक्यात घेऊन नाही. आम्ही सुद्धा जंगलात राहणारे लोक आहे. आम्हाला लवकरात लवकर त्यांनी न्याय द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.